पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वाशीमध्ये जाहीर निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा नवी मुंबई राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे निषेध करण्यात आला. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांकडून हातावर काळ्या फिती बांधून त्या भ्याड आतंकवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत या हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं की पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. हा जो हल्ला झाला तो आपल्या सुरक्षेवर, आपल्या शांततेवर झालेला हल्ला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.